कुंभार पिंपळगाव येथे किराणा दुकान फोडून काजू, बदाम, तेल, तूप चोरले, 1.25 लाखाचा मुद्देमाल लंपास. घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव येथील किराणा दुकानाच्या शटरचा कोंडा तोडून चक्क काजू, बदाम, तूप असा एकूण 1.25 लाख रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव येथे बुधवारी उघडीस आली. कुंभार पिंपळगाव येथील मार्केट कमिटी समोरील भागात श्यामसुंदर सुरासे यांचे समर्थ किराणा दुकान आहे. मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास किराणा दुकानातील शटरचा कोंडा तोडून दुकानातील रोख रकमेसह तूप, काजू, बदाम, खोबरे, भगर, डाळ, तेल, मीठ, मसाले, चहापत्ती असे मुद्देमाल लंपास केला. याची माहिती पोलिसांना देण्यात आली असून कुंभार पिंपळगाव पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक खरात यांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. या प्रकरणी घनसावंगी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू होती. यामध्ये सुमारे 1.25 लाख रुपयाचा माल चोरी गेल्याची घटना घडली असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.